नमस्कार, मी मनीषा. मनीषाज रेसिपीमध्ये आज आपण पाहणार आहोत लाल भोपळ्याच्या तिखट खमंग खुसखुशीत पुऱ्यांची रेसिपी. गोड पुऱ्या तर आपण नेहमीच करतो, पण एकदा ह्या प्रकारे मी दाखवलेल्या प्रकारे तिखट पुऱ्या करून पहा, अतिशय रुचकर होतात. त्यासाठी इथे मी लाल भोपळा मीडियम साईजचा धुवून पुसून चिरून साल काढून असे पातळ तुकडे करून घेतलेले आहेत. आता हा सगळा भोपळा एका पातेल्यात घेऊया आणि कुकरला 4 शिट्ट्या देऊन घेऊया. कुकर होईपर्यंत मी इथे 5-6 मिरच्या आणि 5-6 लसूण पाकळ्या बारीक करून घेणार आहे, जाडभरड करून घ्यायचं आहे. आता कुकर थंड झालेला आहे, मी भांडं काढून घेतलेलं आहे. यातील थोड्या पुऱ्या मी तिखट करणार आहे आणि थोड्या गोड करणार आहे. तिखट पुऱ्यांसाठी थोडा गर मी इथे काढून घेणार आहे. भोपळा वाफवून घेताना अजिबात पाणी घालायचं नाही, भोपळ्याचं स्वतःचं पाणी सुटून भोपळा शिजतो. पहा किती छान शिजलेला आहे. थोडा थंड झाल्यानंतर अगदी स्मॅश करून घेऊया. यामध्ये पाव चमचा हिंग घातलेला आहे, 1 चमचा ओवा, 2 चमचे पांढरे तीळ, 1 चमचा जिरे आणि मगाशी वाटून घेतलेला तिखट मसाला हा इतका झालेला आहे, तो सगळा घालून घेऊया. 1 मोठा चमचा भरून मीठ, 2 चमचे तांदळाचं पीठ इथे घेतलेलं आहे, 1 चमचा बेसन, 1 चमचा भरून बेसन घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आणि पाण्याचा वापर अजिबात न करता याच्यात जितके गव्हाचे पीठ बसेल तेवढं घालून घेऊया. आणि आपण चपातीला जसे पीठ मळतो तसा मऊसर गोळा मळून घ्यायचा आहे. फारही घट्ट करायचं नाही आणि फारही पातळ करायचं नाही, मऊसर असा गोळा मळून घेऊया.
अशा छान छान रेसिपींसाठी मनीषाच रेसिपी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन सेट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणखी थोडं मी पीठ घालून छान मळून मऊसर गोळा घेतलेला आहे. थोडासा तेलाचा हात लावून घेऊया आणि मळून याला एक 10 मिनटं झाकून ठेवूया. 10 मिनिटांनंतर गोळा कणिक अशी भिजलेली आहे. आता मोठा एक गोळा करून घेणार आहे. याला आपण पिठावर लाटून घेऊया. चपातीसारखं मोठं लाटून घ्यायचं आहे. ही पारी फारही पातळ करायची नाही आणि फारही जाड करायची नाही. पारी पातळ केली तर पुऱ्या कडकडीत होतात आणि जाड ठेवल्या तर आतून कच्च्या राहण्याची शक्यता असते. आपण नेहमीच्या पुऱ्या कशा लाटतो तशा पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. छोटे छोटे गोळे करून पुऱ्या लाटल्या तरी चालतील. आता याला मी एकसारख्या कट करून घेणार आहे. पहा, पारी फारही जाड झालेली नाही आणि फारही पातळ केलेली नाही. आता याला कट करून घेऊया, पुऱ्यांचा शेप देऊया. एकीकडं मी तेल तापवत ठेवलेलं आहे. आता पुऱ्या तळून घेऊया. तेल फारही कडकडीत करायचं नाही, मीडियम फ्लेमवर तेल तापल्यानंतर पुरी तेलात सोडायची आहे आणि थोडंसं प्रेस करून पुऱ्या तळून घ्यायच्या आहे.
या पुऱ्या तुम्ही डब्याला किंवा सकाळी चहाबरोबर नाश्त्याला खाऊ शकता. अशाच प्रकारे सगळ्या पुऱ्या आपण तळून घेऊया. अजूनही कुणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना जरूर व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला कोणता व्हिडिओ पाहायला आवडेल तेही कमेंटमध्ये रिप्लाय द्या. पहा पुऱ्या किती फुगलेल्या आहेत आणि या अशाच 5-6 दिवस छान टिकून राहतात. प्रवासासाठी नेण्यासाठी अतिशय उपयुक्त रेसिपी आहे. संध्याकाळच्या लहान मोठ्या भुकेसाठी सुद्धा तुम्ही ही रेसिपी करू शकता. अशा छान छान रेसिपीसाठी मनीषा रेसिपी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.